प्रभाग क्रमांक 4 मध्ये जयहिंद कॉलनी आणि गरुड कॉलनी परिसर या ठिकाणी नागरिकांनी माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्याकडे रस्ता काँक्रिटीकरण करून देण्याची मागणी केली होती. सदर भागात भूमिगत गटार ड्रेनेज लाईनचं काम करण्यात आलं होतं. यामुळे सदर भागामध्ये रस्ता हा पूर्णपणे खचला होता. यात मोठ्या प्रमाणावर खड्डे देखील पडले होते. या भागात रस्ताच नसल्यानं या ठिकाणी नवीन रस्ता करण्याची आवश्यकता होती. यामुळे भागातील सर्व नागरिक, महिला भगिनी यांनी तत्कालीन महापौर प्रतिभा चौधरी यांना महापालिकेत निवेदन दिलं. यामुळे या भागात प्रशांत जाधव ते मुकेश पाटील यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे 25 लाख रुपयांचं काम नागरी दलितेतर योजनेअंतर्गत करण्यात आलंय. या भागात रस्ता नसल्यानं शालेय विद्यार्थी, नागरिक, महिला भगिनी या सर्वांना पावसामुळे मोठा त्रास सहन करावा लागत होता.
आपल्या जैन कॉलनी आणि गरुड कॉलनी या परिसरामध्ये प्रशांत भाऊ जाधव हे इथले ज्येष्ठ नागरिक V. D. Patil sir आणि सिद्धेश्वर हॉस्पिटल गणपती पुलापर्यंतच्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ परिसरातील आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत करण्यात आला आहे. यामध्ये आमचे आदरणीय एन. के. अण्णा पाटील साहेब, तसेच निलिमा पाटील मॅडम, मुकेश काका, तसेच आपले गिरीश भाऊ, प्रशांत भाऊ जाधव, गौतम सर, परदेशी काका या परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लोक उपस्थित होते. सदर रस्ता हा नागरी दलित योजनेअंतर्गत माजी महापौर सौ प्रतिभाताई शिवाजीराव चौधरी यांच्या पाठपुराव्याने 25 लक्ष रुपयाचा मंजूर करण्यात आला होता. या भागामध्ये भूमिगत गटारीचं काम करण्यात आलं होतं. त्यानंतर रस्त्याची ही अतिशय खराब वाईट दुर्दशा झाली होती. त्यानंतर मध्ये लोकसभेची आचारसंहिता आणि शिक्षक निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे काम थोडं रखडलं होतं. कार्यादेश मिळाल्यावर आज सदर कामाचा शुभारंभ सर्वांच्या उपस्थितीत करण्यात आलेला आहे.
या कामाचा शुभारंभ सोहळा महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ सभासद, माजी प्राचार्य एन. के. पाटील, सौ विमलताई पवार, मुकेश पाटील, अजित सिंग परदेशी, निलिमा पाटील, गौतम पाटील, सामाजिक कार्यकर्ते गिरीश मराठे, अधीक्षक प्रशांत जाधव, संजय पाटील, स्वाती परदेशी, उदय गोविंद सिंग चौधरी, भाजप माजी जिल्हा उपाध्यक्ष एस. एस. चौधरी यांच्यासह परिसरातील नागरिक, बंधू भगिनी आदी उपस्थित होते. यावेळी रस्ता काँक्रिटीकरण झाल्यामुळे नागरिकांनी प्रतिभा चौधरी यांचे आभारही मानले. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.